मी आपल्याला हात जोडून विनंती करतो की आपलं कल्चर, आपली संस्कृती ही इतरांपेक्षा वेगळी आहे. आपल्या सगळ्यांना लक्षात घेतलं पाहिजे. आपण समाजात काम करणारे लोक आहोत. अलीकडच्या काळामध्ये सगळेच जण मंत्रालयात दिसतात. मंत्रालयात येणं चुकीचं नाही, काम असताना आलंच पाहिजे, पण स्टेटस सिम्बॉल म्हणून येऊ नका, विनाकारण येऊ नका. समाजातली कामं घेऊन त्या ठिकाणी या. कामं असतील तर निश्चितपणे त्या कामांची व्यवस्था आपण लावू आणि ती कामं आपण त्या ठिकाणी कशी करायची हा प्रयत्न आपण करू. मी दुसरी विनंती आपल्याला करणार आहे, मीडिया असला तरी करणार आहे. या ठिकाणी आपल्याला विकासाची कामं करायची आहेत आणि विकासाची कामं करत असताना एक उदाहरण म्हणून सांगतो, पंचवीस पंधरा सगळ्यांना माहिती आहे म्हणून सांगतो. पंचवीस पंधरा हे कोणाला रोजगार देण्याचं साधन नाही आहे. पंचवीस पंधरा सामान्य माणसाच्या जीवनातलं दुःख दूर करण्याचं साधन आहे. हे आपल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी लक्षात घेऊन आपल्या संस्कृतीप्रमाणे काम केलं तरच हा विजय आपण खालपर्यंत रुजवू शकू. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाची जी संस्कृती आहे ती संस्कृती ही आपण सगळ्यांनी निश्चितपणे लक्षात ठेवायची आहे.